मित्रांनो, सोयाबीनला हमीभाव जाहीर केल्यानंतर सोयाबीन 4700, 800, 900 रुपये एवढं विकल्या जात होतं. 2-3 दिवस असा लगातार भाव लागला गेला. त्यानंतर मित्रांनो, आज लगेचच सोयाबीनला चांगल्या प्रकारचा भाव लागला असताना आज 400 ते 500 रुपयांनी सोयाबीन परत एकदा कमी झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव आहे त्याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सोयाबीन चांगल्या प्रकारचं वाढलं होतं. हमी भाव मिळाल्यानंतर सोयाबीनला जवळपास 5000 भाव मिळेल अशी आशा देखील शेतकऱ्यांना लागली होती. परंतु आजच्या बाजार समितीमध्ये जे बाजारभाव आहेत ते जर बघितले तर तुम्ही पण म्हणसाल की आज कसं काय एवढं सोयाबीन कमी होऊन गेलं. तर मित्रांनो, जवळपास बाजार समिती बघायचं झालं तर मालेगाव वाशिम बाजार समितीमध्ये 43 क्विंटलची आजची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4700 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4550 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. त्यानंतर परभणी बाजार समितीमध्ये लोकल सोयाबीनची जवळपास 180 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4500 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4400 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. बघू शकता मित्रांनो, जे सोयाबीन 4700 800 रुपये बाजारभावामध्ये जात होतं क्विंटली, त्याच सोयाबीनला आज किती लागत आहे? जास्तीत जास्त 4500 रुपये भाव लागत आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास 180 क्विंटलची आवक झालेली आहे, ज्याच्यामध्ये 4500 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर सर्वसाधारण भाव हा 4300 रुपये एवढा लागलेला आहे. त्यानंतर हिंगोली बाजार समितीमध्ये जवळपास 110 क्विंटलची आजची आवक आहे, त्याच्यामध्ये 4600 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4450 रुपये एवढा सर्वसाधारण भाव आहे. म्हणजे इथंसुद्धा सोयाबीन उतरून गेलेलं आहे पूर्णपणे. लातूर बाजार समितीमध्ये जवळपास 5500 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 4700 रुपये एवढा जास्तीत जास्त भाव तर 4500 रुपये एवढा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. इथे सुद्धा मित्रांनो, लातूर बाजार समितीमध्ये 4800-900 रुपये सोयाबीन जाणारं ते डायरेक्ट आता 4700च्या जवळपास येऊन टेकलेलं आहे. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये 460 क्विंटलची आवक झालेली आहे आणि 4500 एवढा जास्तीत जास्त भाव तर 4350 सर्वसाधारण भाव लागलेला आहे. तर आता काही शेती म्हणत आहेत मित्रांनो की असा भाव बाजारभावच नाही, हे बाजारभाव कुठले सांगत आहेस तू? तर मित्रांनो, हे बाजारभाव असतात मोंढ्यातले. आपण काय करतो, आपल्या कुठेतरी जवळपासच्या दुकानावर जातो आणि तिथं काय करतो, तिथं सोयाबीन जे सावकार लोक असतात ते सोयाबीन कमी भावात देतात आणि ती मोठ्या मोंढ्यामध्ये नेऊन जास्त भावात विकतात. आपण साध्या दुकानावर नेतो, म्हणजे आपल्या जवळपासच्या दुकानावर नेतो आणि विकतो, मग तिथे आपल्याला मीडियमच भाव लागतो. परंतु आपण जर हे जे बाजारभाव असतात ते मोंढ्यामधले बाजारभाव असतात मित्रांनो, बाजार समित्यामधले बाजारभाव असतात. तर हे तुमच्या दुकानावरले वगैरे, तुमच्या स्टॉपच्या दुकानावरले वगैरे भाव आणि हे भाव मॅच होत नसतात. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.